तू बघ इकडे बघ. Hallelujah, Hallelujah.
hallelujah. Hallelujah.
तू मला कधीपासून ओळखतोस?
नाही, ओळखत नाही.
मला ओळखत नाही.
आजच आला.
आजच आला. तुझं नाव बाबू, वाहनगाव.
हो. वानगाव.
हालेलुया. देवाचा आत्मा सांगत आहे की तुझ्या घरात सुख शांती येत नाही. चांगलं काही दिवस चांगलं वाटते, घरामध्ये चांगली सुख शांती, पण असे अडचणी येतात की दुःख होतो आणि तुला तुझ्या कराटावर भार आहे. तुमच्या घरात टिकत नाही
काय नाही टिकत.
असं देवाचा आत्मा सांगतो. भाऊ, खरं आहे की खोटं?
हो, खरं आहे.
त्याला जायचं. भाऊ, एक लक्ष, हा भाग जो आहे हा तुला यावर भार येतो. खरं आहे की खोटं?
हो, खरं आहे.
त्याला जायचं आहे. तुझा एक हात जड पडतो, जड कोणचा?
हो. हा.
त्याला जायचं आहे. हालेलुया.
आलेलं आहे.
तू नवरा बायका दोघे आले की एकटा?
नाही, दोघे आहेत.
कुठे आहे? कोण आहे? हालेलुया. बाई इथे, नवरा तिकडे. हालेलुया. बाई, खरं असेल तर सांगायचं, खोटं असेल तर नाही. तुझ्या पोटात आग करत आहे, खरं की खोटं? तिडीक मारत आहे, त्रास पडतो, खरं की खोटं? टाळायच पाहिजे. बाई, पहिलं तुला स्टार्टिंग चांगलं होतं, पण मध्ये तुला त्रास पडली, डोकं गरम झालं, लवकर झोप नाही आली, असं देवाचा आत्मा सांगतो. असं तुझ्या जीवनात झालेलं आहे. असं खरं आहे की खोटं?
खरं आहे.
टाळायला जायचं आहे. हालेलुया. बाई, महिन्यातून दोन दिवस असे येतात, शुक्रवार एखाद दिवस शनिवार येतो, असं आलं की तुझं डोकं गरम होतो, गरम होतो, त्रास पडतो, असं तुला होत आहे बाई. महिन्यातून असं डोकं जड पडते, डोकं दुखते, असं होतं तुला महिन्यातून. होते का? खरं आहे का? टाळ्या जायचे आहे.
हालेलुया. बाई, रक्ताची थोडं सांगायला वाटत नाही, पण रक्ताची गाठ बनलेली आहे. रक्ताची गाठ तुला थोडं त्रास पडत आहे की कमी येत आहे, खरे खोटं?
हो, खरं आहे.
टाळा जायचे आहे. Hallelujah, hallelujah. देवाचा आत्मा सांगतो तुमची तयारी आहे, काहीतरी चांगलं करायची तयारी आहे. एक देव सांगतो की घर बांधायची तयारी आहे, एक सांगतो की बिझनेस करायची तयारी आहे. असं देवाचा आत्मा सांगतो. बाई, खरं आहे का खोटं?
हो, खरं आहे.
भाऊ, खरं आहे का खोटं?
खरा आहे, खरा.
त्यालाच पाहिजे. हालेलुया. तुमची इच्छा परमेश्वर सांगता तुमची इच्छा पूर्ण होणार आहे, कारण तुम्ही देवाकडे आले. तुमची जी इच्छा आहे देव पूर्ण करणार आहे. ईश्वर विश्वास कराल का? तुम्हाला जे हवे आहे, जे पाहिजे आहे ते येशू देणार आहे. सगळ्यांनी जोरदार टाळ्या घ्यायच्या आहे. काही गरजा परमेश्वर पूर्ण करणार आहे, तुला देणार आहे. पाहिजे आहे की नाही?
हो, पाहिजे.
जोरदार टाळ्या जायचं आहे, देव देणार आहे जोरदार. हालेलुया. बसायचं आहे.